एक वाटी पोहे घेतलेत. पोहे जाडे पातळ तुम्ही इथे कोणतेही घेऊ शकता. एका बाउलमध्ये पोहे काढून घेतले. 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे. पोहे चांगले धुवून झाले की नंतर त्यावरती 1 ते 2 चमचे असं पाणी घालून ठेवायचं आहे. म्हणजे पोहे चांगले भिजले जातील. मी ते झाकून 5 ते 6 मिनिटं बाजूला ठेवून देते. वेळ असल्यास 10 मिनिटं ठेवले तरीसुद्धा चालेल. एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतले. मेथी मी ते चिरून न घेता हातानेच ती अशी तोडून घेते. असे हाताने मेथी तोडून घेतली की ते कडू होत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही मेथी चिरूनसुद्धा घेऊ शकता. मेथी हाताने चांगली बारीक तोडून घेतली. त्यानंतर इथे पोहे आहेत ते चांगले भिजले गेलेत. हाताने ते चांगले मॅश करून घ्यायचे, असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पोहे भिजल्यामुळे पीठ चांगलं पोह्याचं तयार होतं. ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने मेथी मापून घेतली. 2 वाटी एवढे इथे मेथी झालेली आहे. काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा एवढं लाल तिखट घालून घ्यायचंय. 1 चमचा धना पावडर. मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने पाव चमचा हळद घालून घेतली. अर्धा चमचा एवढा गरम मसाला घालायचा आहे. 1 इंच आलं किसून घेतलंय ते घालून घेतलंय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. पाव चमचा आमचूर पावडर घातलाय. तुम्ही त्याऐवजी चाट मसालासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. 1 चमचा सफेद तीळ घालून घेतले. एक मोठा बटाटा साल काढून किसून घेतला होता. पाण्यामध्ये ठेवला, त्यामुळे बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र असा आहे. पाण्यातून काढून हा किस चांगला तापून घ्यायचा. त्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहिलं नाही पाहिजे. एक वाटी एवढं बेसन घेतलंय. बेसन घालताना सगळं एकदम नाही घालायचंय. थोडं थोडं बेसन घालून पीठ मळून घ्यायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे हे पीठ मळण्यासाठी मला बेसन किती लागलं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. मी पहिलं 1 वाटी एवढं बेसन घेतलं होतं. नंतर अर्धी वाटी बेसन घेतलं. त्यामधलं मला पाव वाटी एवढं बेसन लागलं, म्हणजे सव्वा वाटी बेसन मी इथे वापरलेलं आहे. बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा किसून घेण्याऐवजी तुम्ही त्यामध्ये एक कांदा उभा पातळ चिरून घातला तरीसुद्धा चालेल. पण जे कांदा लसूण नाही खात ते ह्या पद्धतीमध्ये मेथी वडा करू शकता. मूठभर एवढी कोथिंबीर घालून पीठ चांगलं असं मळून घेतलंय. हाताला तेल लावून घेतलंय. तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला वडा करून घ्यायचा आहे. वडा लहान मोठा तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडत असेल त्या साईजमध्ये वडे करून घ्या. वडे करताना एकदम पातळही करू नका आणि जास्त जाडही करू नका. जाड वडे केला तर आतमध्ये ते तळले जाणार नाही. वडे करताना हाताला पहिल्यांदाच अगदी तेल लावून घेतलं ना, तर सारखं-सारखं तेल लावावं लागत नाही.
हाताला तेल लावल्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. वडे जसे हवे त्या साईजमध्ये करताय. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. मेथी वडा रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. पहिल्यांदाच रेसिपी माझी पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. वडे तळण्याच्या आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. गॅस आहे ती मध्यम ठेवून वडा तळून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवून वडे तळले की वडे तेलकट होतील. छान सोनेरी रंगावरती उलटपलट करून वडा तळून घ्यायचा आहे. वडा तुम्ही बघाल तर सोनेरी रंगावरती तळून झालेला आहे. तीळ आणि मेथीमुळे हे वडे दिसायला अजूनच छान दिसत आहे. वडे तळून झाले की ते मी काढून ह्याच पद्धतीत सगळे वडे तळून घेणार आहे. मेथी चिरून घातली नाही, हातानेच ती मी बारीक तोडून घातलेली आहे, त्यामुळे अजिबात मेथी वडा कडू होत नाही. इथे मी आता तळून झालेले वडे काढून घेते आणि ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे वडे करून घेणार आहे. ह्या वड्यांसोबत खाण्यासाठी आपण चटणी करणार आहोत, त्यामध्ये अजिबात खोबऱ्याचा वापर करणार नाही. खोबरं न वापरता अगदी झटपट होणारी चटणी बघणार आहोत. मी इथे आधी सगळे वडे इथे तळून घेते. वडे इथे सगळे तळून होत आहेत. एक मूठभर एवढी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोथिंबीर घातल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. 1 चमचा डाळवा घातलेली आहे. चिमूटभर साखर घालायचे. अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. मी इथे डाळवं घातले. तुम्ही त्याऐवजी शेंगदाणे घालू शकता किंवा 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. लसूण खात असाल 2-3 पाकळ्या लसणीच्या घाला. थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घेतले. अगदी खोबऱ्याचा वापर न करता हिरवीगार चटणी इथे तयार झालेली आहे आणि मेथी वडा कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला मेथी वडाचा आवाज दाखवते. मेथी वडा तुम्ही बघाल
की हे वडे किती कुरकुरीत झाले.
आवाजावरून समजलं असेल वडे किती कुरकुरीत झालेले आहेत. तोडून दाखवला, आतपर्यंत चांगले तळले गेलेले आहेत. वडे करताना जास्त जाड करू नका, आतपर्यंत ते तळले जातील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.